नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल मस्त अशी कुरकुरीत तिळाची चिक्कीची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच वेळा जेव्हा आपण चिक्की बनवतो तेव्हा तिचा जर पाक व्यवस्थित झाला नाही तर आपली जी चिक्की आहे ही बिघडते, चिवट होते, खाताना दाताला चिकटते. तर असं होऊ नये यासाठी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चिक्की कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये एक खास पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे आपली जी चिक्की आहे मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते, अजिबात दाताला चिकटत नाही आणि बऱ्याच काळापर्यंत अगदी संपेपर्यंत ही चिक्की एकदम कुरकुरीतच राहते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करू द्या. तर चिक्की बनवण्यासाठीचं साहित्य पाहून घेऊया. अगदी काही जास्त साहित्य आपल्याला ही चिक्की बनवण्यासाठी लागत नाही, फक्त दोनच साहित्य वापरून आपण ही चिक्की बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो, आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, तो देखील मी पाव किलो घेतलेला आहे. दोन्हीही आपल्याला हे समप्रमाणात घ्यायचं आहे, तेव्हाच आपली जी चिक्की आहे ही अगदी मस्त अशी कुरकुरीत आणि परफेक्ट तयार होते. चिक्की बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करायची आहे, तर त्यासाठी इथे आपल्याला एक पोळपाट लागणार आहे. त्याला आता मी तुपाने छान असं ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे जेव्हाही आपलं चिक्कीचं मिश्रण रेडी होईल ते आपल्याला पोळपाटावर टाकून लगेच लाटायचं आहे, कारण चिक्कीचं जे मिश्रण आहे हे गरम गरम असतानाच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, त्याला थंड होऊ द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला पोळपाटाला अगोदरच तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून ग्रीस करायचं आहे, म्हणजे चिक्कीचं जे मिश्रण आहे हे पोळपाटाला चिकटणार नाही आणि लाटण्याला सुद्धा चिकटणार नाही. आता दोन्ही आपले छान असं ग्रीस करून झालेलं आहे. आता पुढील कृती करून घेऊया. गॅसवर इथे मी एक जाड तळाची कढाई ठेवलेली आहे, त्यात आता आपल्याला जे मोजून घेतलेले 250 ग्रॅम तीळ आहे ते आपण छान असे खमंग भाजून घेऊया. तीळ भाजण्यासाठी शक्यतो जाड तळाचाच कढाईचा वापर करावा, कारण जाड तळाची कढाई असल्यामुळे आपले जे तीळ आहे हे आतमध्येपर्यंत छान असे खमंग भाजले जातात, म्हणून शक्यतो जाड तळाच्याच कढाईचा वापर करावा. तर आता हे सतत हलवत आपल्याला एकसारखे असे भाजून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले जे तीळ आहे हे छान खमंग भाजले जातात. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, आपल्याला तिळाचा जास्त रंगही चेंज करायचा नाही. हाय फ्लेमवरती आपल्याला हे तीळ भाजायचे नाही, नाहीतर त्यांचा रंग वरतून लगेच बदलेल आणि आपल्या चिक्कीची टेस्टसुद्धा बदलेल. त्यासाठी मंद गॅसवरतीच आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर साधारणतः आपले 3 ते 4 मिनटं झालेले आहे, तीळसुद्धा छान असे भाजले गेलेले आहे. आता हे साईडला काढून घेऊया आणि सेम त्याच कढाईमध्ये आपल्याला आता गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे आपली जी चिक्की आहे ही अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते, अजिबात चिवट होत नाही किंवा दाताला सुद्धा चिकटत नाही. साधा गूळ वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. आपल्याला हा गूळ असाच मेल्ट करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आता हा वितळून घेऊया.
गूळ वितळत असताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच ही सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि त्याला हलकेसे बुडबुडे यायला लागलेले आहे. तर या स्टेजला तुम्ही पाहू शकता गुळाचा जो रंग आहे हा थोडासा पिवळसर आहे. जसा जसा हा गूळ शिजत जातो तसा तसा गुळाचा रंगसुद्धा बदलत जातो. तर आता आपण हा गूळ जो आहे हा चेक करून घेऊया, हा शिजला आहे की नाही. त्यासाठी इथे आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. साधं पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यात 1 ते 2 थेंब आपल्याला पाकाचे टाकायचे आहे आणि पाण्यामध्ये काही सेकंदासाठी तसाच ठेवायचा. त्यानंतर चेक करायचा. तर या ठिकाणी अजून आपल्या पाकाची गोळी तयार होत नाही, हा पाक अजून चिकट आहे, त्याला अजून शिजू द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजून हा कच्चा आहे, त्याला अजून आपल्याला शिजू द्यायचा आहे. 3 मिनटं झालेले होते. 3 मिनटामध्ये हा पाक मी चेक केला होता. अजून आपल्याला एखाद मिनटं हा शिजवायचा आहे. गॅस आपल्याला पूर्णपणे मंदच ठेवायचा आहे, अजिबात हाय फ्लेमवरती हा पाक आपल्याला तयार करायचा नाही, नाहीतर लगेच त्याचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल. त्यासाठी ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा एकदा चेक करून पाहूया, 2-3 थेंब टाकून घेऊया आणि चेक करून पाहूया. चिक्कीसाठी आपल्याला कडक पाक तयार करायचा आहे, नरम पाक नाही करायचा. जेव्हा आपण कडक पाक तयार करू तेव्हाच आपली चिक्की एकदम कुरकुरीत होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाक सेट झालेला आहे आणि टाकल्यावरती टणकन असा आवाज येत आहे, म्हणजे आपला हा पाक व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे राहिलेले साहित्य टाकून घेऊया. यात आता मी 1 चमचाभर साजूक तूप टाकत आहे. साजूक तूप टाकल्यामुळे आपल्या चिक्कीला चकाकीही छान येते आणि चवही छान येते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुळाचा जो रंग आहे हा तांबूस झालेला आहे. सुरुवातीला जो गूळ आपण मेल्ट केला होता तेव्हा पिवळसर होता आणि शिजल्यानंतर याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे, तांबूस झालेला आहे. त्यानंतर आपली जी चिक्की आहे ही कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्यामुळे आपला जो गूळ आहे हा छान असा फसफसला आहे. हीच ती खास ट्रिक आहे, त्यामुळेच आपली जी चिक्की आहे एकदम खुसखुशीत होणार आहे, अजिबात जास्त चिवट होणार नाही की कडक होणार नाही. त्यानंतर लगेचच आपण जे भाजून घेतलेले तीळ आहे ते आपल्याला आता ह्या पाकामध्ये मिक्स करायचे आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरतीच करायची आहे, अजिबात कुठेही गॅस वाढवायचा नाही, नाहीतर आपली जी चिक्की आहे हे लगेच बिघडेल. त्यासाठी ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सर्व जिन्नस आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटासाठी आता हे छान आपण परतवून घेऊया आणि लगेचच ही चिक्की आपण ग्रीस करून घेतलेल्या पोळपाटावरती लाटायला घेणार आहोत. व्यवस्थित आता जे तीळ आहे हे पाकामध्ये मिक्स झालेले आहे. आता पोळपाटावरती हे काढून घेऊया. जर पाक व्यवस्थित झाला तरच आपली जी चिक्की आहे ही परफेक्ट बनणार आहे. जर पाक बिघडला तर आपली चिक्कीसुद्धा बिघडणार आहे. आता सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे आणि ही कृतीसुद्धा आपल्याला खूप पटापट करायची आहे, कारण जर हे मिश्रण थंड झालं तर व्यवस्थित लाटता येत नाही, कारण गूळ जसा जसा थंड होत जातो तसा तसा तो कडक होत जातो. त्यासाठी गरम गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला पोळपाटावरती टाकून लाटून घ्यायचं आहे. अजिबात जास्त वेळ वाया घालवायचा नाही.
आता सर्व मिश्रण मी पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी स्पॅच्युलाच्या मदतीने छान व्यवस्थित सेट करून घेणार आहे. त्यानंतर लाटण्याच्या मदतीने ही आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि ही चिक्की आपल्याला जास्त पातळ करायची नाही किंवा जास्त जाडही करायची नाही, मीडियम अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. मिश्रण गरम असल्यामुळे ही पटापट लाटली जाते, जास्त जडही जात नाही. ही चिक्की बनवण्यासाठी शक्यतो चिक्कीचाच गूळ वापरावा, कारण चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे आपली जी चिक्की आहे ही अगदी परफेक्ट कुरकुरीत होते आणि काही कालांतरानंतर ही नरमसुद्धा पडत नाही. अगदी संपेपर्यंत ही कुरकुरीतच राहते. त्यासाठी इथे मी साधा गूळ न वापरता इथं चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. चिक्की आपली छान अशी लाटून तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. आता ही गरम गरम असतानाच ही आपण कट करून घेणार आहोत, कारण थंड झाल्याच्या नंतर ही कट होत नाही. त्यासाठी मिश्रण हलकंसं गरम असतानाच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही कट करून घेऊ शकता. तर सुरुवातीला हलक्या हातानेच आपल्याला हिला कट करायचं आहे. चिक्की पूर्णपणे थंड झाली की ती आपोआपच तुटली जाते. आता ही आपल्याला कट करून झाल्याच्यानंतर 20 ते 25 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायची आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली जी चिक्की आहे छान अशी सेट झालेली आहे आणि ती व्यवस्थित अशी निघतसुद्धा आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला ही तोडायची नाही. थंड झाल्याच्यानंतर आपोआप ती व्यवस्थित अशी तुटली जाते. तर या ठिकाणी आपली जी चिक्की आहे ही परफेक्ट अशी कुरकुरीत तयार झालेली आहे, अजिबात वातड किंवा चिवट झालेली नाही. एकदम कुरकुरीत अशी ही चिक्की आपली इथं तिळाची तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा आणि ही चिक्की बनवा, अजिबात तुमचीसुद्धा चिक्की बिघडणार नाही. चिक्कीची ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही चिक्की बनवली तरीही तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही. फक्त व्हिडिओमध्ये जेवढ्या टिप्स मी सांगितलेल्या आहे किंवा वापरलेल्या आहेत त्याच वापरून ही चिक्की तुम्ही बनवा. 100% तुमची देखील चिक्की अगदी कुरकुरीत तयार होईल. इथे साधा गूळ न वापरता चिक्कीचाच गूळ वापरा, त्यामुळेच आपली चिक्की संपेपर्यंत कुरकुरीत राहणार आहे. आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव चमचाभर खाण्याचा सोडा वापरायचा आहे. खाण्याचा सोडा वापरल्यामुळे आपली जी चिक्की आहे ही खाताना अजिबात दातांना चिकटतसुद्धा नाही. त्यामुळे ह्या दोन टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.